मुंबई गोवा महामार्गाची दयनीय अवस्था आपल्याला ज्ञात आहे. सतरा वर्षापासून हा महामार्ग पूर्ण झालेला नाही आहे आणि विरोधक असं म्हणतात की तुम्ही चॉपर किंवा हेलिकॉप्टरने फिरता, त्यामुळे तुम्हाला जिल्ह्या म्हणजे वाहनधारक किंवा जे प्रवासी आहेत त्यांचं दुःख समजत नाही. हा प्रश्न कधी मार्गी लागेल?
त्यांना जर डायबिटीसची किंवा झोपेची गोळी न घेता झोप लागत असेल माझ्यावर टीका केल्यामुळं, तर मला तो आनंद असला पाहिजे ना की एखाद्या रुग्णाचं गोळी न घेता मी त्याला झोपवतो.
आपण म्हणताय रत्नागिरी जिल्ह्यामध्ये युती भक्कम आहे. अगदी खेडचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर तिथे जागा वाटपावरून भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा द्यायला सुरुवात केलेली आहे. भाजप नाराज झालेला आहे.
हा पत्ता नेहमीच्याच रणधुमाळीचा, जिथून निर्णय घेतले जातात थेट, जिथून आखली जातात धोरणं, बांधली जाते रणनीती. इथे विजयाचं समीकरण बसलं एकदम फिट, जिथून एक अपराजित धुरंधर नेता चालवतो राज्याचे उद्योग आणि समर्थ पालकत्व करतो रत्नागिरी जिल्ह्याचं. एक सामान्य कार्यकर्ता ते राज्याचा लोकप्रिय उद्योगमंत्री अशी गगनभरारी घेणारं व्यक्तिमत्व, ज्याच्या राजकीय भवितव्याला नाही सीमा. हे आहे त्याचं होम ग्राउंड, रत्नागिरी जिल्ह्याचं सत्ता केंद्र. आज याच पत्त्यावर आम्ही आलो आहोत आणि घेणार आहोत एक बेधडक मुलाखत, जिथे प्रश्न असतील सरळ पण उत्तरे बेधडक. चला तर सागर वेव्हच्या या खास सेगमेंटमध्ये, ज्याच्या नावातच आहे आमची ओळख, आमची शैली, मुक्काम पोस्ट बेधडक.
नमस्कार, मी सुनील साळवी, दैनिक सागरच्या सागर Wave या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत रत्नागिरीमध्ये. माझ्यासोबत आहेत राज्याचे लोकप्रिय उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे कार्यसम्राट पालकमंत्री उदयजी सामंत. सामंत सर, सागरच्या सागर Wave न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. राज्यामध्ये नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. महायुतीला जास्तीत जास्त यश मिळण्यासाठी काय स्ट्रॅटेजी आहे, काय रणनीती आहे आणि या निवडणुकीला आपण कशा पद्धतीने सामोरं जाल?
याची सुरुवात आपण रत्नागिरीमधूनच करूया.
हां,
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर, लांजा, रत्नागिरी, देवरुख, गुहागर आणि खेड या सहा नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत.
सात
सात नगरपालिका नगर नगरपंचायतीच्या निवड निवडणुका होत आहेत.
नगरपंचायत.
पण आताचा जर आपण माहोल बघितला, वातावरण जर बघितलं तर महायुतीनं आम्ही ह्या लढतोय आणि निर्विवाद महायुतीचं वर्चस्व ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर राहील अशी शंभर टक्के मला खात्री आहे.
हम्म.
कारण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सगळ्यात चांगलं कॉन्क्रीट युती जर कुठे झाली असेल महायुती, तर ती रत्नागिरीमध्ये झालेली आहे. राजापूरमध्ये देखील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आम्ही एकत्र आहोत, मित्रपक्ष आमचे एकत्र आहोत एकत्र आहेत. तसं खेडपर्यंत आम्ही सगळे आम्ही लढतोय आणि जिल्ह्यातल्या नेतृत्वानं अंडरस्टँडिंग दाखवल्यामुळं आणि विशेषतः मला धन्यवाद दिले पाहिजेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना की त्यांनी देखील याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला, सुनील तटकरे यांनी याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला. त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं महायुतीनं सामोरं जातोय. पण पुढे जर तुम्ही गेलात म्हणजे खारेपाटण क्रॉस केलं आणि गोवाची तिकडची बाउंड्री क्रॉस केली तर आपण सिंधुदुर्गामध्ये येतो.
हम्म.
सिंधुदुर्गामध्ये आम्ही मैत्रीपूर्ण लढत करतोय. सिंधुदुर्गामध्ये आता मैत्रीपूर्ण लढत का करतोय, कशासाठी करतोय याच्यावर चर्चा करण्यापेक्षा इलेक्शन झाल्यानंतर भाजप आणि शिवसेनेचे जे काही उमेदवार निवडून येतील, एकामेकाला जर गरज भासली तर आम्ही नक्की तिथे एकत्र येऊ. पण सध्या तिथे युती नाही आहे. पण कोल्हापूरमध्ये काही आघाड्यांमध्ये युती झालेली आहे, काही तालुक्यांमध्ये जिथे नगरपंचायती आहे, शिराळासारखी, आष्ट्यासारखी, ईश्वरपूरसारखी, तिथे आमची युती झालेली आहे. रायगडमध्ये युती झालेली आहे. ओव्हरऑल जास्तीत जास्त ठिकाणी युतीनं आपण लढलं पाहिजे ही नेत्यांची आमची भूमिका होती आणि ती आजपर्यंत तरी यशस्वी झालेली आहे.
आपण म्हणताय रत्नागिरी जिल्ह्यामध्ये युती भक्कम आहे. अगदी खेडचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर तिथे जागा वाटपावरून भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा द्यायला सुरुवात केलेली आहे. भाजप नाराज झालेला आहे.
नाही, आता भाजपमध्ये दोन प्रकार आहेत. एक आर एस एस पासून सुरू झालेली भाजप आणि आता प्रवेश करून संघटनात्मक बांधणी करणारी भाजप, असे दोन प्रकार त्याच्यामध्ये आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे भाजप ही महत्त्वाची गोष्ट अशी आहे की महायुती मानते, युती मानते, कारण त्यांना माहिती आहे की या युतीचा बेस प्रमोद नवल प्रमोद महाजन साहेबांनी निर्माण केला होता, मुंडे साहेबांनी निर्माण केला होता. त्याच्यामुळे त्या विचाराची मंडळी जी आहेत ती शिवसेनेबरोबर आहे. आणि आमच्या शिवसेनेला ते का जवळची मानतात, तर काँग्रेसबरोबर शिवसेना जाऊ नये ही वंद वंदनीय बाळासाहेबांची भूमिका होती. तीच भूमिका शिंदे साहेबांनी घेतली. आम्ही बाजूला आलो, म्हणजे उठाव केला आणि धनुष्यबाण सध्या आमच्याकडे आहे. त्याच्यामुळं खऱ्या बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना जर कुठची असेल तर ती eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आहे आणि आम्ही ती अलायन्समध्ये लढतोय. पण काही लोक महत्त्वाकांक्षी देखील असतात, काही लोक अतिमहत्वाकांक्षी असतात. जी अतिमहत्वाकांक्षी असतात ती अशा पद्धतीनं काहीतरी करून पक्षाचे आदेश डावलणं, पक्षाच्या विरोधामध्ये जाऊन कुड कुडगोरी करणं, या सगळ्या गोष्टी चालू असतात. पण आज मग शेवटचा, उद्या शेवटचा दिवस आहे फॉर्म भरायचा, तर उद्या चित्र स्पष्ट होईल कोणी किती बंडखोरी केली आणि आम्ही समजवू त्यांना.
पण तीन जागांवर बोळवण केले भाजपची रत्ना खेडमध्ये,
हे बोळवण असं आपण म्हणू शकत नाही, कारण
किंवा तीन जागा दिल्या त्या तेच कारण आहे नाराजीचं.
नाही, नाराजी कशी आहे की ज्यावेळी संजय कदम आमच्याकडे नव्हते त्यावेळी खेडमध्ये प्रचंड ताकद होती आमच्या विरोधकांची आणि संजय कदम हे आमचे वैचारिक विरोधक म्हणून कामच करत होते ना. पण आज रामदासभाईंच्या नेतृत्वाखाली ते आमच्याबरोबर काम करतायत, त्याच्यामुळे ती ताकद गेलेली आहे. त्याच्यामुळे जेवढी ताकद आहे तेवढी ताकद देण्याचा निर्णय आमच्या पक्षानं घेतला आणि तो बी जे पीनं स्वीकारला. आता उदाहरणार्थ देवरुख, देवरुखला आमची ताकद कमी आहे, बरोबर आहे, आमचा एकच नगरसेवक होता, आम्ही तीन जागा घेतल्यात.
हम्म.
त्याच्यामुळे जशा तीन जागा घेऊन तुम्ही बोळवण हा शब्द मी म्हणणार नाही, पण ते समाधानी आहेत, तसे आम्ही देवरुखला समाधानी आहोत.
असा फॉर्म्युला ठरलाय.
हा, देवरुखला आम्ही तीनच जागा घेतल्यात ना. जिथं ज्यांची निवडून यायची ताकद आहे तिथं त्याला तिकीट.
रत्नागिरीचा विचार केला तर अजून आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार ठरलेला नाही. उद्या शेवटचा दिवस आहे, काय आपण सांगाल?
आज रात्री ठरेल ना, अजून भरपूर वेळ आहे. उद्या तीन वाजेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत, म्हणजे जवळजवळ आता वाजलेले आहेत साडेसात, आहे सोळा सतरा तास आमच्या हातामध्ये आहेत. आम्ही सर्वानुमते उमेदवार ठरवू आणि तो एवढा ताकदीचा असेल की किमान बारा ते पंधरा हजार मतांना तो नगरपालिका जिंकेल.
एक रत रत्नागिरी शहर राज्यामध्ये चांगल्या पद्धतीने डेव्हलप व्हावं या दृष्टीने आपलं काय विजन आहे, काय सांगाल?
रत्नागिरी शहर हे टुरिझमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आपण जर पावसाचा हा सहा महिन्याचा कालावधी सोडला तर आपल्याकडे प्रचंड टुरिझममध्ये डेव्हलपमेंट झालेली आहे. आपण अनेक वर्ष पत्रकार म्हणून काम करतोय, आपल्याला माहीत असेल की अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं ही संकल्पना होती, पण ती सुप्रीम कोर्टामध्ये अडकलेली आहे. पण देशातलं पहिलं अरबी समुद्राच्या बाजूचं जर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तुम्हाला बघायचं असेल तर ते रत्नागिरीमध्ये यावं लागेल. छावा चित्रपट आता सहा सात महिन्यापूर्वी आला असेल, पण दीड वर्षापूर्वी या रत्नागिरीमध्ये सर्वात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आणि स्मारक जर कुठं असेल तर ते रत्नागिरीमध्ये आहे. देशातला पहिला थ्री डी मल्टीमीडिया शो एकदा तुम्ही सगळ्यांनी जर आला तर देशातला पहिला आहे, त्याच्यामध्ये पूर्ण कोकणाचा इतिहास आहे, तो रत्नागिरीमध्ये आहे. रत्नागिरीवरून वीस किलोमीटरवर आता मोठं प्राणी संग्रहालय होतं आहे. तुम्ही जर मारुती मंदिरला किंवा या परिसरामध्ये आला तर देशातलं पहिलं असं अद्भुत आश्चर्य आहे की सुमारे एक एका शिल्पासाठी जवळजवळ चाळीस टन ऑटोमोटिव्हमधलं वेस्ट लागलेलं आहे. असे सहा मोठी शिल्प भारतरत्नांची ही देशात पहिल्यांदा रत्नागिरीमध्ये उभारलेली आहेत. रत्नागिरीमध्ये तारांगण आहे, रत्नागिरीमध्ये आता फोर लेन रस्ते होत आहेत, रत्नागिरी पूर्ण शहर हे कॉन्क्रिटीकरण होत आहे. महाराष्ट्रातली एकमेव शाळा अशी आहे नगरपालिकेची, मला अभिमान वाटतो त्या शाळेचा, दामले विद्यालय म्हणून, त्याच्यामध्ये दहावीपर्यंतचा पट चौदाशे आहे आणि पहिलीला वेटिंग सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी मुलं असतात. त्या शाळेला बक्षीस म्हणून आम्ही पंधरा कोटी रुपये दिले, त्याचा अतिशय सुसज्ज इमारत तिथं तयार होते. असे अनेक उपक्रम अनेक उपक्रम रत्ना रत्नागिरीमध्ये राबवले जात आहेत. स्मार्ट सिटी हा उपक्रम राबवला जातोय. एक वर्षानंतर सुनीलजी, तुम्ही ज्यावेळी माझी मुलाखत घ्याल त्यावेळी रत्नागिरी शहरामध्ये आल्यानंतर तुम्हाला कुठेतरी परदेशात आल्यासारखा भास होईल.
साहेब, आपण टुरिझमचा विषय काढला तर टुरिझममध्ये रस्ते हा फार महत्त्वाचा घटक असतो. मुंबई गोवा महामार्गाची दयनीय अवस्था आपल्याला ज्ञात आहे. सतरा वर्षापासून हा महामार्ग पूर्ण झालेला नाही आहे आणि विरोधक असं म्हणतात की तुम्ही चॉपर किंवा हेलिकॉप्टरने फिरता, त्यामुळे तुम्हाला रत जिल्ह्या म्हणजे वाहनधारक किंवा जे प्रवासी आहेत त्यांचं दुःख समजत नाही. हा प्रश्न कधी मार्गी लागेल?
विरोधकांनी खरं तर कोकणातला एखादा कार्यकर्ता हेलिकॉप्टरनं फिरतो म्हटल्यानंतर त्यांना अभिमान असला पाहिजे. मी त्यांच्या जागी असतो तर अभिमानानं सांगितलं असतं की आमचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता हेलिकॉप्टरमधनं मोठ्या नेत्यांसारखा फिरतो. पण काही लोक कर्मदळिद्री असतात, त्याच्याबद्दल मला त्याच्यात काही बोलायचं नाही. पण महत्त्वाची गोष्ट सांगतो की आपण मुंबई गोवा महामार्गाच्या बाबतीमध्ये आपणच अशी एक बॅड पब्लिसिटी करतो की मुंबई गोवा महामार्ग झाला नाही. मी अनेक वेळा रस्त्यावरनं त्या प्रवास केलेला आहे. एकवीस किलोमीटरची लेंथ फक्त होणं बाकी आहे. मुंबई टू गोवा महामार्गाची फक्त एकवीस किलोमीटरची लेंथ होणं बाकी आहे आणि दुर्दैवानं ती आरवलीपासून तळेगांठेपर्यंत आहे.
नाही, माणगावमध्ये पण प्रॉब्लेम आहे.
सांगतो ना, माणगावमधली जरी लेंथ काढली तर ती एकवीस किलोमीटरमध्ये येते. आपली जर लेंथ काढली तर ती साडेचार किलोमीटरमध्ये येते, टू वे म्हणजे डबल लेन जी आहे, आणि एक साडेतीन किलोमीटर अशी आपल्याकडे साडेसात आठ किलोमीटर आणि त्यांच्याकडची आठ दहा किलोमीटर, ही सगळी जरी काढली तर एकवीस किलोमीटर आहे. आणि आपली पुलं व्हायची आहेत, पुलांची कामं तर सुरू झालेली आहेत. मी अगदी जबाबदारीनं सांगतो, आता आपण इथनं जर निघालो तर आपण साडेपाच तासामध्ये मुंबईला पोचू शकतो. पुढची दिवाळी, पुढचा गणपती, पुढचा शिमगा हा शंभर टक्के चांगल्या रस्त्यावरनं येण्याचा असेल. इतके वर्ष रस्ता थांबला बरोबर आहे, पण महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळी होतं त्यावेळी हे सगळे उद्योग झालेले होते, पण महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही तो पूर्ण करतो.
साहेब, ह्याच्या आधी रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री होते आणि त्यांनी प्रत्येक एकतीस डिसेंबरला डेडलाईन दिलेली, असे दोन तीन डेडलाईन त्यांच्या गेल्या.
नाही, ह्याच्यामध्ये रवींद्र चव्हाणांचा दोष आहे अशातला भाग नाही. दुर्दैवानं आपल्याला कॉन्ट्रॅक्टर हे चांगले मिळाले नाहीत. पहिला माझ्या माहितीप्रमाणे एम ई पी नावाची कंपनी होती, त्याच्यानंतर दुसरी कुठली तरी एक कंपनी आली. नंतर मी कधी कधी चेष्टेनं सांगितलं की आता आमचा रस्ता का होत नाही म्हणून कुठेतरी भक्ताकडे तरी जाऊया म्हणून, तर तेव्हा तरी होईल. बारा पंधरा वर्ष एक रस्ता होत नाही, आपलं दुर्दैव आहे. आणि त्याचं कोणी म्हणजे असं चांगल्या कामाचं जसं क्रेडिट घेतो तसं वाईट कामाची देखील जबाबदारी स्वीकारली पाहिजे. पालकमंत्री म्हणून माझी देखील आहे, त्याच्याबद्दल काय म्हणण्याचं कारण नाही. पण मला वाटतं की पुढच्या सहा महिन्यामध्ये शास्त्री नदीवरचा पूल पूर्ण होईल, बाव नदीवरचा पूल पूर्ण होईल, आमच्या पालीतला पूल पूर्ण होईल, ऐनारीचा पूल पूर्ण झालेला आहे. सहा महिन्यामध्ये पूर्ण मुंबई गोवा महामार्ग अतिशय चकाचक होईल.
साहेब, आपण राज्याचे पालक उद्योगमंत्री आहात. कोकणामध्ये असे काही महत्त्वाचे उद्योग येतील असं काही सांगू शकता आपण? प्रस्तावित आहेत.
उद्योग येतील म्हणण्यापेक्षा उद्योग आले. तुमचा सागरचा जो बेस आहे चिपळूण, आणि त्या चिपळूणमध्ये जे Lote Parshuram M I D C आहे तिथे सगळ्यात पहिला प्रकल्प तीन वर्षापूर्वी आला, तो म्हणजे कोका कोलाचा प्रकल्प. आज त्याचं प्रोडक्शन सुरू होतं आहे.
भविष्यामध्ये रत्नागिरीमध्ये किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोका कोला बनतो आणि त्याच्यातनं हजारो लोकांना रोजगार मिळतो हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर येणार आहे. माझ्या मतदारसंघामध्ये व्ही I T सेमीकंडक्टरचा सुमारे वीस हजार कोटीचा प्रकल्प आलेला आहे. धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर दहा हजार कोटीचा प्रकल्प आलेला आहे. निबे म्हणून आहेत डिफेन्समधले, त्यांचा पंधराशे कोटीचा प्रकल्प आलेला आहे. आणि सचिन तेंडुलकर आणि चोडणकर अशा दोघांच्या पार्टनरशिपमध्ये आर आर पी नावाची जी कंपनी आहे ते देखील तीन साडेतीन हजार कोटी रुपये आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खर्च करत आहेत. त्याच्यामुळे उद्योग येत नाहीत हे आता इतिहास जमा झालेला आहे. आता उद्योग येतात आणि रत्नागिरीकर ते स्वीकारतात, म्हणजे मी जिल्ह्याच्या दृष्टीने सांगतोय, असं चित्र नक्की निर्माण झालं आहे.
साहेब, जिथे सामंत तिथे विजय, जिथे सामंत तिथे यश, असं एक समीकरण आहे. तर या निवडणुकीमध्ये तो ती परंपरा बघायला मिळेल का?
सामंत तिथे यश म्हणण्यापेक्षा सामंतांबरोबर जे जेन्युइन कार्यकर्ते काम करतात त्यांचं हे यश आहे, कारण जीव ओतून ते काम करतात. मग त्याच्यामध्ये महिला भगिनी असतील, युवा कार्यकर्ते असतील, वरिष्ठ असतील, माझ्या इच्छे सगळे प पदाधिकारी असतील, हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. म्हणून माझ्या आयुष्यातली मी कुठची निवडणूक आजपर्यंत हरलेलो नाही. आणि ज्यावेळी पंधरा वर्षापूर्वी एक पहिली निवडणूक आम्ही हरलो त्यावेळी ती का हरलो ह्याचं आत्मचिंतन आम्ही केलं, आत्मपरीक्षण केलं आणि त्याच्यानंतर त्या निवडणुकीमध्ये झालेल्या चुका आम्ही पुढच्या निवडणुकीला व्हायला देत नाही, म्हणून आम्ही पराभवाला सामोरं जात नाही.
निवडणुकीमध्ये प्रचार यंत्रणा कशी राबवणार आहात? सोशल मीडियाचा कितपत वापर होईल?
आता तर प्रत्येक घराघरामध्ये लेखक बनलेले आहेत त्या सोशल मीडियामुळं, त्याच्यामुळे सोशल मीडिया तर स्वाभाविक वापरला पाहिजे.
हो
इलेक्ट्रॉनिक मीडिया वापरू, आधुनिक यंत्रणा वापरू, कार्यकर्ते तर घराघरामध्ये जातील. शेवटी कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे. आम्हाला देखील घरामध्ये जर जावं लागलं तर कार्यकर्त्यांसाठी आम्ही घरामध्ये जाऊ, कारण त्या कार्यकर्त्यांनी प्रचार केला म्हणून आम्ही ह्या खुर्च्यांमध्ये बसलो. आज त्यांना खुर्चीमध्ये बसवायची वेळ आलेली आहे, त्यावेळी जर आम्ही बाहेर पडलो नाही तर ते फार चुकीचं ठरेल. त्यामुळे माझा पक्ष आणि भाजप आणि एन सी पी अजितदादांची अतिशय एकदिलानं काम करेल आणि पंचायत समितीपासून नगरपालिकांपर्यंत, जिल्हा परिषदेपर्यंत जेवढ्या निवडणूक आहेत त्या आम्ही जिंकू.
साहेब, आपल्या मित्रपक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणजे भाजपचे जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष सावंत यांची कन्या आणि ठाकरे गटाचे माजी आमदार मानेसाहेब यांची सून यांनी उमेदवारीचा म्हणजे प्रचार सुरू केलेला आहे, तर त्या दृष्टीने आव्हानपूर्वक ठरेल, सोपी जाईल, काय वाटतं?
नाही, कुठचाही कमकुवत जरी उमेदवार असला तरी शेवटी ती निवडणूक आहे, त्यांना कमी लेखून उपयोगाचं नाही. पण मी माझ्या कार्यकर्त्यांना एक स्पष्ट पद्धतीने सांगितलं, ज्यावेळी महिला भगिनी किंवा एखादी मुलगी आणि आमच्या सभोवताली वावरणाऱ्या मित्राची मुलगी ज्यावेळी राजकारणामध्ये उतरते त्यावेळी तत्वानं आपला विरोध असला पाहिजे.
हम्म.
त्याच्यामध्ये वाटेल ती टीका करणं, बदनामी करणं, जी काही फॅशन बनलेली आहे, दुर्दैवानं त्यांच्या घरच्यांकडनं आमच्यावर होते. पण मी त्यांनी सांगितलं की त्यांनी गाय मारली म्हणून आपण वासरू मारू नये. म्हणून माझी प्रचार यंत्रणा ही विधायक कामं काय केली ही आम्ही रत्नागिरी करणार आणि रत्नागिरीच्या जिल्ह्याच्या लोकांना सांगणार आहोत. टीका टिप्पणी नाही, प्रचाराचा मुद्दा हा विकासच असणार ना.
प्रचाराचे मुद्दे तेच असतील.
तुम्ही किती वाईट आहे हे सांगून मला काय फायदा आहे? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, आपण प्रचंड वाईट आहोत आणि दुसऱ्याला जेव्हा आपण वाईट म्हणून सांगतो त्यावेळी आपण भोगलेला ना चार वेळा, याचं देखील आत्मचिंतन केलं पाहिजे. आणि हे कोणी शिकवलं पाहिजे? जे काय मला मार्गदर्शन रोज करतात पत्रकार परिषदेतनं, त्यांनी थोडं आत्मचिंतन केलं पाहिजे. बाबा कधीतरी तुम्ही जिंकलं पाहिजे.
त्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही काय सांगणार, तर काय सांगण्याच्या पलीकडेच आहे. म्हणजे कशाला सांगायचं?
कारण ते
मी तर दुसऱ्याला सल्ला देण्याएवढ्या मोठं नाही आणि ते महानच आहेत, त्याच्यामुळे त्यांना तर
पण ते सातत्याने टीका करत असतात, वेगवेगळे आरोप करत असतात.
कुठं जखमा होतात आपल्याला. त्यांना जर डायबिटीसची किंवा झोपेची गोळी न घेता झोप लागत असेल माझ्यावर टीका केल्यामुळं, तर मला तो आनंद असला पाहिजे ना की एखाद्या रुग्णाचं गोळी न घेता मी त्याला झोपवतो, झोपवतो इन the sense त्याला झोप लागते, हे माझ्या दृष्टीने चांगलं आहे. असं अनेकांनी माझ्यावर टीका करावी म्हणजे त्यांना चांगली झोप लागेल.
सावंत साहेबांनी आपल्या टीकाकारांना अतिशय सौम्य पद्धतीने पण चांगले चिमटे काढलेले आहेत. एक जाता जाता मतदारांना काय सांगाल?
मतदारांनी विचार केला पाहिजे की चांगलं काय वाईट काय. मतदारांनी विचार केला पाहिजे की ज्याला आपण न्यूसन्स व्हॅल्यू म्हणतो ती राजकारणात कोणी क्रिएट केलेली आहे त्याचा विचार केला पाहिजे. राजकारणामध्ये संस्कारित राजकारण कोणी केलेलं आहे, विकासात्मक राजकारण कोणी केलेलं आहे, विधायक राजकारण कोणी केलं आहे आणि विधायक राजकारणाला छेद देणारं राजकारण कोणी केलं आहे, याचा ॲनालिसिस जर मतदारांनी केला तर पर्याय काय आहे? त्याच्यामुळे जे कोण बोलतात त्यांना बोलू दे. त्याच्यामुळे त्यांना आपण आणि आपण पण विचार केला पाहिजे की आपण कोणावर टीका करायची. तुम्ही मगाशी म्हटलं की मी राज्याच्या राजकारणामध्ये काम करतो, मग राज्याच्या नेतृत्वानं जर माझ्यावर टीका केली तर त्याला उत्तर द्यायचं. चार वेळा पाच वेळा पडलेल्या माणसांचं काय ऐकायचं, त्याच्यामुळे मी सोडून देतो काही गोष्टी.
चिपळूणमध्ये दोन बलाढ्य नेते एकत्र आलेले आहेत, भास्कर जाधव आणि रमेश कदम. तर निवडणुकीवर काय परिणाम होईल?
निवडणुकीवर परिणाम काय होईल काय नाही होईल मला माहीत नाही, पण राजकारणामध्ये काही घडू शकतं याची प्रचिती पुन्हा एकदा मला आली, जनतेला देखील आली. कारण एकेकाळचे कट्टर विरोधक आता निवडणुकीसाठी एकत्र येतात, म्हणजे येऊ नये म्हणजे असं माझं अजिबात राजकीय मत नाही, परंतु का कार्यकर्त्यांच्या मनामध्ये या सगळ्या प्रकारामुळे प्रचंड संभ्रमावस्था निर्माण होते. पण काही घडू शकतं राजकारणात हे आपण या सगळ्या प्रक्रियेमधनं बघितलेलं आहे. आणि निवडणूक आणि राजकारण हे असं एक क्षेत्र आहे, कधीही कोणीही कोणाचा होऊ शकतो आणि कधीही कोणाचा परका होऊ शकतो. त्याच्यामुळे आज जे घडलं राजकीयदृष्ट्या ते सगळ्यांच्याच भुवया उंचवणारं आहे. पण ठीक आहे, शेवटी बलाढ्य ते नेते नक्कीच आहेत. आमचा कदाचित सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता असेल, शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता असेल, त्याच्यामागं आर्थिक काही पाठबळ नसेल आणि तो नक्कीच एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून ह्या बडा बलाढ्य शक्तीला, ज्याचा शब्दप्रयोग आपण केला, सगळ्याच बाबतीत ही बलाढ्य शक्ती आहे, त्याचा नक्की सामना करेल आणि विजयी होईल.
पण हे दोन नेते एकत्र आले याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही, मी सांगितलंच ना, नाही चांगलं चांगली गोष्ट आहे की नाही ही त्यांनी ठरवल्यामुळेच आले असतील एकत्र.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे की नाही?
पण मी पंचवीस वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्या दोघांचा राजकीय प्रवास देखील बघितलेला आहे. त्याच्यामुळे मी जबाबदारीने म्हटलं की कोण कधी एकत्र येईल आणि कोण कधी राजकारणामध्ये दुरावेल हे आता सांगता येत नाही.
रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री Uday Samant यांनी आपल्या या मुलाखती मुलाखतीमध्ये वेगवेगळे मुद्दे मांडले. रत्नागिरीचा सर्वांग सुंदर विकास करणार, मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न सोडवणार आणि विकास हेच आमचे प्रचाराचे मुद्दे असतील असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. ही मुलाखत आपल्याला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा सागर Wave. धन्यवाद.
अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि सत्यनिष्ठ बातम्यांसाठी सागर Wave आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.